मित्रांनो, लापसी बऱ्याच दिवशी खाल्ली नाही मी आणि फायनली शेंगोळीची भाजी आलेली आहे. फायनली मस्त गरमागरम भाकरी आलेली इथं. तुम्ही कधी लापसी खाल्ली का? घरी बनवून खाता का? ते मला नक्की कमेंट करून सांगा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या फ्रेश अशा व्हिडिओमध्ये. कपाळाला गंध लागलेला दिसत असेल तर आज खास स्पेशल दिवस आहे. स्पेशल म्हणजे आज माझा वाढदिवस आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला दो पाच दोन चार दिवसांनी बघायला मिळेल, कारण का आता आज शुक्रवार आहे. आणि मित्रांनो, सांगायचं झाल्यास तर प्रत्येक विभाग, जिल्हा त्यांच्या खाद्यपदार्थासाठी ओळखला जातो आणि वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ त्या साईडला बनवले जातात. असंच जुन्या पद्धतीच्या ज्या रेसिपीज असतात, भाजी असतात, काही काही रेस्टॉरंट पण या रेसिपीज तयार करतात. त्यातलीच एक भाजी म्हणजे शेंगोळीची भाजी आहे. आणि बऱ्याचदा ही भाजी ही भाजी जी आहे लहानपणी मी खाल्ली होती, म्हणजे जेव्हापासून शहरामध्ये आलो आहे आणि जॉबला लागलो आहे तेव्हापासून ही भाजी कुठेही बघायला मिळत नाही. तर या भाजीचा शोध लावण्यासाठी मी आलो आहे कोथरूडला आणि कोथरूडला Vandita Restaurant म्हणून आहे, इथं स्पेशल ती भाजी तयार केली जाते. आणि मी एक रील बघितली होती, रील बघूनच <laughs> इथे आलो आहे. असाच प्रकार होतो आहे आणि शोधत शोधत आलो आहे. पहिल्यांदा तर शिवाजीनगरला गेलो आणि तिथून इकडे आलो आहे. तर ही भाजी माझ्या आवडीचीच आहे नेहमीप्रमाणे. तर भूक लागलेली आहे, एक वाजला आहे आणि अक्षरशः राहवलं जात नाही. तर आता वेळ न लावत्या त्या भाजीचा आस्वाद घेण्यासाठी जाऊया आपण Vandita Restaurantला. तर चला तर मित्रांनो, इथे मेनू कार्ड आहे. मासवडी थाळी दोनशे रुपये, पाटोडी थाळी, मासवडी रस्सा आहे, रस्सा प्लेट आहे, इंद्रायणी भात आहे. इंद्रायणी भात जबरदस्त असतो, बघूया. बाजरीची भाकरी आहे, चपाती आहे, चटणी वाटी आहे. आणि हे बघा, शेव पापडी, फरसाण शेव पापडी, मिसळ वाटी आहे, कांदा लिंबू, शाक भाजी पण आहे इथे, कांदा लिंबू है ना, हे काय चटणी.
हे काय? हे लापसी. अच्छा मित्रांनो, लापसी बऱ्याच दिवशी खाल्ली नाही मी, आज पहिल्यांदा खातोय. आणि स्पेशल म्हणजे शेंगोळीची थाळी आहे, वंदिता रेस्टॉरंटची फेमस शेंगोळीची भाजी. तशी बनवल्या जात नाही बऱ्याच ठिकाणी आणि फायनली आपल्याला ती भाजी आता टेस्ट करायला भेटणार आहे. आणि बघूया ही थाळी कशी आहे. आणि फायनली शेंगोळीची भाजी आलेली आहे. आणि फायनली मस्त गरमागरम भाकरी आलेली इथं. काकूने बनवली, काकू भाकरी बनवत आहे. <laughs> हां मित्रांनो, इथे लापसी आहे आणि इथं म्हणजे शिंगोळ्याची भाजी आहे जबरदस्त. लहानपणी असताना मी शेंगोळ्याची भाजी खाल्ली होती. जेव्हापासून शहरात आलो या अशा प्रकारच्या भाजी खायला भेटत नाही आणि बऱ्याच ठिकाणी बनवल्या जात नाही. आणि असं स्वतः सोशल मीडिया असं माध्यम आहे की त्यामुळे या गोष्टी असं बघायला मिळतात. आणि फायनली कोथरूडचं वंदिता रेस्टॉरंट आहे, त्याला ही भाजी मला बघायला मिळाली आणि लगेच मी आलो. आणि इथं मस्तपैकी गरमागरम भाकरी आहे आणि चटणी आहे, लिंबू आहे आणि कांदा आहे. तर आता मी याच्यावर मस्तपैकी ताव मारतोय. हा क्या बात, हां तिखट आहे. बरेच जण बऱ्याच जणांना विचारलं ते असं रिकाम्या टायमात असं बनवून पण खातात. आणि शेंगोळीची भाजी झाली. आत्याकडे मी जायचो, आत्याकडे पण अशी भाजी दुपारच्या टायमाला तिखट बनवून खायची मस्तपैकी. असं जेवता काय का तुम्ही? नाही ना? मला जेवायला आवडतं. आहा क्या बात आहे, कुचकरून ऐक ना, असंच जेवते ना. <laughs> जबरदस्त आहे. युनिक काही काही भाज्या आहे ना, युनिक ठिकाणीच सापडतात आणि शक्यतो कोणी चालू करत नाही. व्हिडिओ बघत हां चालेल, तुम्हाला असेच व्हिडिओ येत राहतील बघायला आणि युनिक युनिक असेल, नवीन नवीन पारंपरिक ज्या रेसिपीज आहेत त्याच्या. आणि ही भाजी जबरदस्त आहे. इथे आहे आता लापसे. लापसे लापसी तशी आपण घरी पण तयार करू शकतो, असं काही नाही, बरेच जण तयार करतात, पण ह्या कोंबो आहे. लापशी तशी ना पोटाला छान असते. जेव्हा तब्येत वगैरे ताप वगैरे असतो ना, विकनेस पण येतो, तेव्हा लापशी खाल्ली ना जबरदस्त एनर्जी येते. जेव्हा पोट वगैरे बिघडतं तेव्हा गूळ टाकून लापशी पण. अशा प्रकारे संपूर्ण ताट संपलेलं आहे. शेंगोळ्याची भाजी संपलेली आहे, लापशी संपलेली आहे.
मित्रांनो, शेंगोळीची भाजी, भाकरी आणि लापसी मस्त जबरदस्त ताव मारला आणि जबरदस्त होतं. काहीतरी वेगळं टेस्ट केलं मी आज. शेंगोळीची भाजी लहानपणी खात होतो आणि इकडे आल्यावर तर खायला भेटत नाही. तर असे नवीन नवीन पदार्थ टेस्ट करत राहील मी आणि तुमच्याकडे घेऊन येत राहील. तर चला तर आता निघायचं आहे, घरी निघायचं आहे. इकडे आलो ना मेट्रो थोडीशी इकडनं दूर, मेट्रो स्टेशन इकडनं दूर पडतं, इथनं ॲटो पकडायचा आहे आणि मेट्रो स्टेशनला जायचं आहे, म्हणजे डायरेक्टली आपण पिंपरी जाऊ शकतो. तर चला तर भेटूया नवीन अशा फ्रेश अशा व्हिडिओमध्ये. तर खात राहा, हसत राहा आणि भरपूर फिरा आणि हसत राहा आणि नवीन नवीन पदार्थ एक्सप्लोअर करत राहा. तर चला तर बाय बाय.